नमस्कार, मी विक्रम भावे. नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणातून पुण्याच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने माझी निर्दोष मुक्तता केली, परंतु सीबीआयने या प्रकरणात मला अटक केल्यानंतर मी आणि माझं कुटुंब एका दुष्टचक्रात ओढले गेलो. ॲडव्होकेट पुनाळेकर यांच्या विरोधात खोटी साक्ष देण्यासाठी दबाव आणणे, त्यासाठी विविध प्रकारच्या धमक्या देणे आणि त्या धमक्यांना मी भीक घालत नाही म्हणल्यानंतर माझ्या विरोधात खोटे पुरावे तयार करणे, खोटे साक्षीदार उभे करणे, प्रचंड लांबलेला खटला, या सगळ्यातनं जाताना हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय असं वाटावं असे अनुभव मी घेतले. या अनुभवांवरच मी एक पुस्तक लिहिलंय. पुस्तकाचं नाव आहे दाभोलकर हत्या आणि मी. या पुस्तकाचं प्रकाशन रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 या दिवशी दादर येथील छबिलदास रोडवरील काशीनाथ धुरू सभागृहात सायंकाळी 5:30 वाजता होणार आहे. आपल्या सगळ्यांना माझी प्रार्थना आहे की आपण या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं. धन्यवाद.